सिद्धार्थओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था डी एस बॉईजच्या वतीने साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त संस्थेच्या वतीने लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून संस्थेचे संस्थापक दादासाहेब सर्वगोड, नितीन हन्नुरे, विनोद कांबळे, सचिन बहिर्जे, यासीन पठाण, गौतम शिवशरण आदी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता उत्सवाध्यक्ष कैलास कोळी, विजय शिवशरण, पप्पू बनसोडे, विकी शिवशरण, प्रशांत बंखलगी, रोहित गोडसे, पिंटू कांबळे, बालाजी काळे, अमोल माने, शुभम कुलकर्णी, शाहरुख मगरुम खाने, गजू जमादार, महादेव मगरुम खाने, कृष्णा उबाळे, आकाश सिथोळे, आदित्य चौगुले, सूरज कांबळे, सिद्धार्थ सर्वगोड, यश कांबळे, विराज शिवसेरण, मयूर सर्वगोड, प्रेम शिंदे, इस्माईल शेख, रजाक शेख, असद पटेल, रिया शेख आदी डी एस बॉईज मित्रपरिवार उपस्थित होते. तर सूत्रसंचालन कृष्णा उबाळे यांनी केले, तर आभार बाबा सोनवणे यांनी मानले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
एकशे चार जयंती, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सिद्धार्थ मित्र मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे पूजेच्या पूजेला आम्हाला बोलवल्याबद्दल दादासाहेब सर्वगोड यांचा मी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आता चॉकलेट एक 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 एक. एक एक.